नमस्कार. आज मी तुम्हाला एका छोट्याशा पुस्तकाचा परिचय करून देणार आहे, ज्या पुस्तकाचं नाव आहे भीज पाऊस. हे पुस्तक वसुधा सरदार यांनी लिहिलेलं आहे. आपल्या विचारवेधचं सगळे जे वेचे आहेत ते बघणारे जे आहेत प्रेक्षक, त्यांना आठवत असेल की काही वर्षांपूर्वी वसुधा सरदार यांच्या सेंद्रिय शेतीबद्दल त्यांची मी मुलाखत घेतली होती आणि ते मुलाखत मला वाटतं 3 भागामध्ये आपल्या विचारवेध चॅनलवरती आहे आणि तुम्हाला ती बघायला मिळेल. आता त्यांनी भीज पाऊस हे पुस्तक लिहिलेलं आहे आणि जे आता सकाळ प्रकाशनाने प्रकाशित केलेलं आहे. हे भीज पाऊस म्हणजे मशागत नावाचं एक सदर ॲग्रोवनमध्ये येत असे. ईरगोंडा पाटील नावाचे एक सामाजिक कार्यकर्ते होते, लेखक होते. साक्षरता प्रसारासाठी त्यांनी खूप काम केलेलं आहे. नवसाक्षरांसाठी अनेक लेख, पुस्तकं छोटी अशी लिहिलेली आहेत. आणि त्या इरगोंडा पाटलांनी मशागत नावाचं सदर हे सकाळमध्ये म्हणजे सकाळच्या ॲग्रोवनमध्ये लिहायला सुरुवात केली होती. पण दुर्दैवाने त्यांचं निधन झालं आणि ते जेव्हा निधन पावले तेव्हा मशागत हे जे काही सदर आहे ते पुढे चालवण्याची जबाबदारी 3-4 लेखकांनी मिळून घेतली आणि त्यामध्ये एक वसुधा सरदार होत्या आणि त्यांनी आठवड्यातनं एकदा अशा रीतीनं हे सदर लिहिलं आणि ह्या सदराचं सगळं एकीकरण करून भीज पाऊस नावाचं पुस्तक काढलेलं आहे. मशागत याचा अर्थ काय, तर नको असलेलं तण काढायचं आणि हवी असलेली जी गोष्ट आहे, खत असतील, काहीतरी इतर निविष्ठा असतील, या शेतामध्ये घालायच्या, म्हणजे मशागत. पण मशागत असंच नाव पुस्तकाला दिलेलं नाही, तर त्या पुस्तकाचं नाव भीज पाऊस आहे. भीज पाऊस याचा अर्थ असा की पाऊस पडतो खरा, पण तो धो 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 माती वाहून जाईल अशा रीतीचा नाही, तर थोडा थोडा पडतो, ज्यामुळे माती ही ओली राहील आणि त्याच्यामधनं पिकं अंकुरतील, बीज अंकुरेल आणि एकूणच समृद्धी वाढेल. असं जो पाऊस असतो त्याला भीज पाऊस असं म्हणतात. तर अशा रीतीचं काम करणारं हे पुस्तक आहे की मनाला तुमच्या अनेक विचार भावना ह्या अंकुरतील, विचार प्रवृत्त व्हाल तुम्ही, योग्य दिशेने तुमच्या भावना जातील, अशा रीतीने खबरदारी घेणारं असं हे पुस्तक आहे. आणि म्हणून ह्या पुस्तकाला भीज पाऊस हे जे नाव आहे ते अतिशय योग्य आहे. वसुधा सरदार गेली अनेक वर्ष सामाजिक चळवळींशी संबंधित आहेत. युवक क्रांती दलाचं त्या काम करत होत्या. त्यानंतर पारगावला त्या गेल्या, जिथे त्यांच्या वडिलांनी शेती घेतली होती आणि त्या शेतीमध्ये काम करायला त्या गेल्या. आणि ग्रामीण भागामध्ये काम करत असताना ग्रामीण महिलांशी त्यांचा खूप निकटचा संबंध आला. त्यांनी त्यांचे बचत गट तयार केले आणि ह्या सगळ्या महिलांनी त्यांना सांगितलं की ताई, आमचा एकच महत्त्वाचा प्रश्न आहे, बाकीचं सगळं राहू दे, आमच्या नवऱ्याची दारू सोडवा. आणि असं जेव्हा सगळ्या बायकांनी कळकळीने सांगितलं तेव्हा दारूबंदीचा प्रश्न त्यांनी हातात घेतला आणि अतिशय चांगल्या रीतीनं त्यांनी महिलांची आंदोलनं तिथे उभी केली. आणि ही उभी केल्यानंतर आंदोलनं सरकारला पण त्याची दखल घ्यायला लागली आणि आज उभी बाटली आडवी बाटली असा कायदा झालेला आहे. म्हणजे जर एखाद्या गावामध्ये बियर बार किंवा दारूचा गुत्ता येणार असेल तर निवडणूक घ्यावी लागते आणि उभी बाटली का आडवी बाटली असं मतदान घ्यावं लागतं. आणि त्यावेळी जर का आडव्या बाटलीला जास्त मतं मिळाली तर दुकान तिथे उघडता येत नाही. आता ह्या सगळ्या कायद्याचं प्रत्यक्ष अंमलबजावणीत काय झालं, त्याच्यामध्ये कसे अनेक लूपहोल्स निघाले वगैरे वगैरे ते जाऊ दे, पण वसुधामुळे दारूबंदीचा प्रश्न हा सरकारी पातळीवर सुद्धा गेला आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन हे ग्रामीण भागामध्ये झालेलं आहे. या आंदोलनानंतर त्यांनी आता जे काम करतायत ते आहे सेंद्रिय शेतीचं. सेंद्रिय शेतीचं आंदोलन सुरू करण्याचं किंवा ही चळवळ सुरू करण्याचं काम असं कारण असं की पारगावला जी त्यांची शेती होती त्या जेव्हा तिथे 2004 साली गेल्या त्यावेळी मातीचं आरोग्य अतिशय बिघडलेलं होतं, कारण रासायनिक खतांचा खूप वापर झाला होता आणि त्यामुळे माती कडक झाली होती, तिचं उत्पादकता कमी झाली होती आणि मग उत्पादकता वाढण्यासाठी आणखीन खतं असं एक दुष्टचक्र तिथे तयार झालं होतं. दुसरं असं की त्याच काळात त्यांचे पती अजित सरदार यांना कॅन्सर झाला होता आणि कॅन्सर पेशंटची देखभाल कशी घ्यावी अशी चर्चा करत असताना डॉक्टरांनी त्यांना सांगितलं की तुम्ही त्यांना सॅलड्स खायला देऊ नका. वास्तविक आरोग्यासाठी सॅलड खावं असं आपण नेहमी म्हणतो, असं असताना डॉक्टर असं का म्हणतात? तेव्हा डॉक्टर म्हणले की रासायनिक खताची खूप वापर झाल्यामुळे सॅलड्समधनं हे कॅन्सरचे जंतू हे जास्त पसरतात, त्यामुळे तुम्ही सॅलड्स खाऊ नका. असं म्हटल्यानंतर ह्या सगळ्या प्रश्नाचा त्यांनी अभ्यास केला आणि जी जमीन शेतीमध्ये होती त्यातला काही भाग त्यांनी हा सेंद्रिय शेतीसाठी घेतला आणि सेंद्रिय शेती करायला सुरुवात केली. पण नुसती शेती करून काय उपयोग? ती शेती म्हणजे त्यातलं जे उत्पादन आहे ते शहरापर्यंत यायला पाहिजे, लोकांपर्यंत जायला पाहिजे. हे लक्षात घेऊन त्यांनी सेंद्रिय सेतू ह्या चळवळीची निर्मिती केली आणि त्याच्याप्रमाणे गट तयार केला शेतकऱ्यांचा तिथे की जे सेंद्रिय शेती करतील, म्हणजे खतं आणि इतर निविष्ठा ज्या असतात ह्यासुद्धा सेंद्रियच असतील, नंतर कीटकनाशकं असतील तीसुद्धा रासायनिक नसतील तर तीसुद्धा सेंद्रियच असतील. आणि ह्या अशा रीतीने करून जी भाजीपाला आणि फळं त्यांनी तयार केली ती सेंद्रिय सेतूच्या मार्फत त्यांनी शहरामध्ये विकायला सुरुवात केली.
त्याच्यामध्ये आता उत्पादनाची रेंज त्यांनी खूप वाढवली आहे. त्याच्यामध्ये धान्य आहेत, इतर प्रॉडक्ट्स आहेत आणि भाजीपाला, फळं अशी सगळी आठवड्यातनं एकदा पुणे शहरात येत असतात आणि तिथे त्याचं उत्पादन होत असतं. आणि वसुधाताई असं मधून मधून त्यांचे हे शेतीचे अनुभवसुद्धा आपल्या सगळ्या ग्राहकांबरोबर ती शेअर करत असतात. उलट त्यांचं असं म्हणणं आहे की नो your farmer, हे तुम्ही जे काही उत्पादन खाताय ते कुठे उत्पन्न होतं आहे, ते कसं उत्पन्न होतं आहे ह्याचीसुद्धा तुम्ही माहिती करून घ्या, असं त्यांचं सगळ्यांना म्हणणं असतं. त्यामुळे सेंद्रिय शेती आणि दारूबंदी अशा दोन महत्त्वाच्या गोष्टी वसुधा त्यांच्या नावावर जमा आहेत आणि त्या सगळं करतानाचे त्यांचे जे अनुभव आहेत हे भीज पाऊसमध्ये आलेले आहेत. या अनुभवांबरोबरच त्यांच्या जडणघडणीबद्दलचे सुद्धा काही लेख आहेत. उदाहरणार्थ त्यांचे वडील आबा करमरकर हे दुधाचा धंदा करत असत गोरेगावला. आता म्हणजे आपल्याला अगदी कल्पनाशक्तीला असा जबरदस्त ताण द्यावा लागतो की वेस्टर्न एक्सप्रेस हायवे, त्याच्या शेजारचा ओबेरॉय मॉल, त्याच्या शेजारची सगळी जी आधुनिक वस्ती ही तिथे नव्हती, तर तिथे शेत होतं आबा करमरकरांचं शेत आणि गोठे. म्हणजे आता तिथे म्हाडाची घरं आहेत, तिथे आबा म्हणायचे इथे माझी काकडी होती. आता जो दिंडोशी डेपो आहे तिथे भाताची शेती होती. पण आता आपल्याला हे कल्पनाशक्तीला फारच ताण द्यावा लागतो, परंतु असं सगळं होतं आणि ते सगळं वसुधानी अनुभवलेलं आहे आणि ती आबांच्या तालमीत तयार झालेली आहे. त्यामुळे ते जडणघडण तिची कशी झाली, आबांची शिस्त कशी होती, ही सुद्धा तिने या पुस्तकात दिली आहे. उदाहरणार्थ प्रत्येक वस्तूला जागा आणि जागेवर वस्तू असलीच पाहिजे. इतक्या साध्या साध्या गोष्टींपासून कामामध्ये आपल्या सचोटी कशी असली पाहिजे, आपण आपल्या सगळ्या तत्वांशी कसं प्रामाणिक असलं पाहिजे, करणी आणि कथनी याच्यामध्ये काहीही फरक नको, असे सगळे अतिशय मूलभूत असे संस्कार आबांनी वसुधावर घडवलेले आहेत आणि त्यामुळे वसुधाच्या हातून जे इतकं काम झालं त्याची ती प्रेरणा आहे. आणि ही सगळी प्रेरणा त्यांना कशी मिळाली हे सुद्धा आपल्याला पुस्तकातून कळतं. प्रत्येक लेख छोटासाच आहे, अगदी 200-250 शब्दांचा, कारण ते सदरासाठी केलेलं लेखन आहे. त्यामुळे एक लेख आपण पटकन संपतो आपला, पण संपलं तरी आपल्या मनात विचार येत राहतात आणि त्या आपल्या विचारांना एक प्रकारची दिशा मिळत राहते. आणि हे सगळं लक्षात घेऊन माझं आपल्या सगळ्यांना असं आव्हान आहे की भीज पाऊस हे वसुधा सरदार यांनी लिहिलेलं पुस्तक आपण अवश्य वाचावं आणि आपल्या मित्रमैत्रिणींनाही वाचायला सांगावं आणि त्याच्या संबंधी आपापसात चर्चाही करावी. असं तुम्हाला कळकळीचं आवाहन करून मी आपली रजा घेते. धन्यवाद.